नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महालक्ष्मी योजनेबद्दल कसा करायचा अर्ज, कशी आहे पात्रता, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महालक्ष्मी योजना काय होते, सर्वत्र इतकी चर्चा का चालू आहे महालक्ष्मी योजनांची? आपण आजच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सध्या देण्यात येत असलेली 1500 रुपयाची रक्कम वाढवून 2100 रुपये देण्यात येतील असं घोषित करण्यात आलं आहे. आलं असताना महाविकास आघाडीकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे जाहीरनाम्यात महाराष्ट्रातील महिलांसाठी महालक्ष्मी योजना सुरू करून राज्यातील सरसकट महिलांना दरमहा 3000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर स्वतः राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात काँग्रेस सत्ते आल्यानंतर महालक्ष्मी योजना सुरू करून राज्यातील महिलांना दरमहा 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे महालक्ष्मी योजनेची सर्वत्र इतकी चर्चा होत आहे. अशाच नवीन नवीन योजनांसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.